अकोला जिल्ह्यात पुन्हा एकदा शासकीय तांदूळ काळ्या बाजारात जाताना पोलिसांनी पकडला. मूर्तिजापूर शहर पोलिसांनी अठ्ठावीस जूनच्या रात्री राष्ट्रीय महामार्ग त्रेपन्नवर सापळा रचून तब्बल तीस टन तांदूळ भरलेला ट्रक क्रमांक सी जी शून्य आठ ए एच पन्नास बावीस पकडला. हा तांदूळ अकोल्याहून अमरावती मार्गे गोंदियाकडे जात असल्याची माहिती मिळाल्यावर ही कारवाई झाली. पोलिसांनी ही महत्त्वाची पकड केल्यानंतर तहसील पुरवठा विभागाला याबाबत कळवले गेले. मात्र रविवारी सुट्टी, सोमवारला अभिप्राय नाही आणि मंगळवार उजळला तरीही विभागाचा कोणताही स्पष्ट मत न आल्याने हा ट्रक अजूनही मूर्तिजापूर पोलीस ठाण्यात उभा आहे. तांदूळ खाजगी की शासकीय? पण तो तांदूळ पिकला तरी कुठे? इथे सर्वात मोठा तर्क असा की अकोला जिल्ह्यात तांदूळ पिकतच नाही, तरीही ट्रक भरून खाजगी तांदूळ जिल्ह्यातून बाहेर जातो. हे कसं शक्य आहे? हा तांदूळ कुठून आला, यामागे कोण आहे याची चौकशी न करता पुरवठा विभाग वारंवार या तांदळावर खाजगीचा शिक्का मारतो आणि प्रकरण मिटवतो. ही पहिली घटना नाही. याआधी तेवीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी आणि बावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी अशा स्वरूपाचे ट्रक मूर्तिजापूर पोलिसांनी पकडले होते. पण दरवेळी खाजगी तांदळाचा दाखला देत ट्रक सोडण्यात आले आणि माफिया मोकाट राहिला. प्रशासन माफियांच्या भोवती, जनतेला धमकी. या ट्रक माफियांचा जिल्हा पुरवठा विभागाशी असलेला साटेलोटा आता उघडपणे चर्चेत आहे. स्थानिक नागरिकांनी अनेक वेळा हे माफिया लोक अधिकाऱ्यांच्या भोवती फिरतात आणि साठे लोटताना पाहिले आहे. दुसरीकडे शासन गरीब लाभार्थ्यांना धमकी देते की शासकीय तांदूळ विकल्यास रेशन कार्ड रद्द केले जाईल. मग सामान्य माणसाने पाच किलो तांदूळ कुठे दिला तर कार्ड रद्द. पण तीस टन तांदूळ गडद काळवट बाजारात जातोय, तरीही कोणतीही कठोर कारवाई नाही. ही दुटप्पी वागणूक संतापजनक आहे. तपास करायची आहे किंमत की कलेक्शन? शासकीय तांदळाचा काळाबाजार थांबवायचा असेल तर पुरवठा विभागाला शासकीय की खाजगी हे ठरवायच्या खेळापेक्षा याचा मूळ स्रोत, साठवणूक केंद्र आणि वितरण जाळं उघड करणं गरजेचं आहे. पण तसं होताना दिसत नाही. बाळापूर, बार्शीटाकळी, मूर्तिजापूर हे तांदूळ माफियांचे गड बनले आहेत. यात राजकीय आशीर्वाद, प्रशासकीय दुर्लक्ष आणि आर्थिक तडजोडी यांचा काळा संगम आहे, हे नागरिक बोलून दाखवत आहे. निष्कर्ष: कारवाई फाईलमध्येच, माफिया फ्रीमध्ये. दरवेळी तात्पुरती गाजावाजा होते, बातम्या झळकतात, कागदपत्रे तयार होतात आणि शेवटी माफिया सुटतो. हा फाईल बंद, माफिया फ्रीचा खेळ जिल्ह्यातील प्रशासनाच्या कडसूत्री बाहुल्यांसारख्या हालचाली दाखवतो. जनतेतून आता मागणी होत आहे की या प्रकरणाची सी बी आय किंवा एस I T मार्फत सखोल चौकशी झाली पाहिजे. अन्यथा प्रशासन, राजकारणी आणि माफिया यांचं हे अपवित्र त्रिकूट पुढेही गरिबांच्या हक्काचा तांदूळ लुटत राहील. प्रतिनिधी संतोष माने.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.